श्रीराम नवमीनिमित्त जळगाव शहरातील चिमुकले राम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव आयोजित करण्यात आला होता. आज दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हजारोच्या संख्येने भाविकांची रामरायांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम श्रीरामचंद्र की जयचा जयघोष करत मोठ्या भक्तिभावाने भाविकांनी यावेळी पूजा अर्चा करत रामरायाचे दर्शन घेतले. या प्रसंगी जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, आमदार सुरेश भोळे, विशाल भोळे, जुही भोळे यांचीही उपस्थिती होती. चिमुकले राम मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी यांनी कीर्तन सादर करत रामरायांचा जन्मोत्सव यावेळी साजरा केला आहे. रामरायाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच आज मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं होतं. दुपारच्या सुमारास महाआरती करत रामरायांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला असून रामरायांच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. या संदर्भात चिमुकले राम मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी व भाविकांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आज रविवार 6 एप्रिल राम जन्मोत्सव चिमुकले राम मंदिर संस्थान जळगाव. सगळ्या लोकांनी येऊन आज रामजन्माचा उत्सव ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती या सगळ्या लोकांनी येऊन रामजन्माचा उत्सव एकदम साजरा केला. आज रामजन्मानिमित्त संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण मानवांची बुद्धी एकत्र यावी आणि सन्मार्गाने लोक लागावं, हाच या रामनवमीच्या निमित्तानं हा धर्माचा उपदेश आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मानवाच्या बुद्धीमध्ये जी ग्लानी आली आहे, लोभ आणि कामाच्या योगानं द्रवित झालेल्या लोकांना राम हा आदर्श ठरो आणि भारत हा श्रेष्ठ पदाला जावो ही सदा इच्छा. जय हिंद, जय भारत.
आज काय जन्मोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे महाराज, काय सांगणार?
आज जन्मोत्सव साजरा करण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक मानवाच्या अंतःकरणातला राम जागृत करून राष्ट्रकार्याला सगळ्यांनी मदत करावी, हाच आजचा उद्देश.
आज रामांचा जन्मोत्सव साजरा केला. राम मंदिरामध्ये आम्ही दर्शनाला आलो, दर्शन घेतलं आणि प्रसन्न वाटलं दर्शन घेऊन. दरवर्षी रामनाम इथे रामाचा जन्म इथे खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. खूप आनंद प्रसंग असतो आणि त्याचा आम्ही आनंद घेत असतो.
किती वर्षापासून मंदिरात येत आहेत?
आम्ही 10 वर्षापासून दरवर्षी मंदिरात येतो. राम मंदिरात राम जन्माच्या वेळेस दरवर्षी त्याचा आनंद घेत असतो.
काय आनंद वाटतोय का?
प्रसन्नता वाटते, मन शांत वाटतं मंदिरात आल्यावर आणि प्रसन्न वाटते.
नाव सांगा.
मी रजनी पुंडलिक माळी.